रविवारी दुपारी पैठण तालुक्यात सर्वत्र वादळी पाऊस झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पांढऱ्या सोन्याची घरात येण्या अगोदरच दुरावस्था झाल्याने शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. शेतात जाऊन नुकसान झालेल्या कपाशीचे हे विदारक चित्र आमचे प्रतिनिधी दादासाहेब घोडके यांनी आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपलं आहे. यावर्षी सुरुवातीला चांगला पाऊस आल्याने शेतकरी सुखावला होता. मात्र काही दिवसांपासून काही ठिकाणी अतिवृष्टीमुळे मूग, सोयाबीन, बाजरी हे पीक हाताशी गेले आहे. मात्र शेतकऱ्यांना पांढऱ्या सोन्याची अपेक्षा होती, मात्र कापूस फुटतो आणि पावसाचा जोर वाढतो, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. शेतकऱ्यांच्या उभ्या शेतात पिकात पाण्याचे पाट साचलेत, त्यामुळे खरीपाबरोबरच रब्बीला फटका बसून मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आता तर अक्षरशः कापसाच्या वाती झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या तोंडाचा घास अखेर निसर्गाने हिरावून घेतलाय. शेतकऱ्यांनी केलेला खर्चही वसूल होत नसल्याचं विदारक चित्र समोर आहे. तसंच शेतकरी आर्थिक अडचणीत देखील सापडलाय. आज झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं आता 100% नुकसान झालंय. त्यामुळे सरकारनं पंचनामे न करता सरसकट भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. Dadasaheb Ghodke, MCN news, Paithan.
Paithan तालुक्यात आज दुपारच्या दरम्यान जवळपास 1.5 घंटा धुवाधार पाऊस झाला. परतीच्या पावसाने धोधो बरसल्यामुळे कपाशी पिकाचं अतोनात नुकसान झालं आहे. आता खरंच 100% नुकसान झालं आहे. त्यामुळं सरकारनं पंचनाम्याची गरज नाही असं शेतकऱ्याला वाटतं. आपण पाहू शकता अक्षरशः कपाशीच्या वाती झालेल्या आहेत. ह्या क्षेत्रात काही क्षेत्रात पाणी साचलं आहे. बहुतांश शेतीमध्ये जवळपास तळे साचल्यासारखे झाले आहे आणि कपाशीचं आता 100% नुकसान झालं आहे.
आज अचानक परतीच्या धुवाधार पावसाने शेतकऱ्याचं फार होतंच नव्हतं करून टाकलं. आणि आज आपण पाठीमागं बघत आहोत, जो कापूस वेचणीला आला होता मागील महिन्यामध्ये वादळी वारा व पाऊस झाला होता, त्या पावसामध्ये कापाशीचं 50% नुकसान जवळपास खाली पडून झालं होतं आणि ते राहिलेलं 50%चं नुकसान आज या परतीच्या पावसाने करून शेतकऱ्याचं जवळपास कपाशी या पिकाचं तर 100% नुकसान करून टाकलेलं आहे.
आज झालेल्या पावसामुळं अक्षरशः कापसाच्या वाती झाल्या आहेत आणि प्रत्येक कापाशी क्षेत्रात पाणीचं तळे साचलेले आहे. MCN न्यूजसाठी दादासाहेब घोडके, पैठण.